नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या Plot Gyanवरती. मित्रांनो, आजची पॉडकास्ट थोडी खास आहे, कारण आज आपल्यासोबत आलेली आहे एक अशी मुलगी जिचं वय फक्त 21 आहे, पण मनामध्ये खूप मोठी स्वप्न आहेत आणि ती स्वप्न तिने थांबवली नाहीत आणि फक्त 21 वर्षाच्या वयामध्ये ती बनलेली आहे Content Creator. बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न पडतो की जर Content Creator व्हायचंय तर सुरुवात कशी करू, लोक काय म्हणतील किंवा या एजमध्ये मी करू शकेन की नाही, असे बरेचसे प्रश्न असतात. आणि याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आणि तिची ही सुंदर जर्नी सांगायला ती आज आपल्यासोबत आहे. चला तर मग जाणून घेऊयात तिची ही कहाणी. पायल, तुझं खूप खूप मनापासून स्वागत आहे Plot Gyanवरती. आज तू इथे आलीस. सगळ्यात आधी तर मी तुला हेच विचारेन की कसं वाटतंय तुला आज Plot Gyanवर येऊन?
सगळ्यात आधी thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल आणि खूप छान वाटतंय, नवीन एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी.
तर पायल, सगळ्यात आधी मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे तू जर्नी कशी स्टार्ट केलीस आणि कसं काय चॅनल स्टार्ट केलंस त्याबद्दल तर आपण खूप बोलणारच आहोत, पण सगळ्यात आधी आपल्या ऑडियन्सला तुझ्याबद्दल काहीतरी सांग.
नावापासून सुरुवात करूयात. माझं नाव पायल बोले आहे. माझं आता सध्या ग्रॅज्युएशन चालू आहे थर्ड इयरला आणि मी Content Creator आहे.
पायल, तुझ्या चॅनलचं नाव तू ठेवलंय Learn With Payal. So मला एक क्युरिओसिटी होती की हेच नाव तुला कसं काय सुचलं आणि यामागची काय स्टोरी आहे तुझी?
लॉकडाऊनमध्ये जेव्हा काहीच करायला काम नव्हतं आपल्याकडे, माझी 11th-12th चालू होती, कॉलेज चालू नव्हतं, काही नाही, सगळं ऑनलाईन चालू होतं. मग मम्मीने चॅनल चालू केलं पहिले रेसिपीचं, कारण तिला कुकिंगची आवड होती. मग ती रेसिपीज वगैरे बघायची, मग त्याच्यावरून आम्ही पहिले मम्मीचं चॅनल चालू केलं.
ओके.
आणि एक वर्ष मम्मीच्या चॅनलला झाल्यानंतर माझं असं चालू होतं की लॉकडाऊनमध्ये मला इंग्लिश शिकायची होती. मग काय करू, व्हिडिओज वगैरे बघणं चालू केलं. अशी सुरुवात झाली चॅनलची की मम्मी शिकतेच आहे तर मी अपलोड का नको करू, मम्मीचं पण करतेच आहे, मम्मीला व्ह्यूज छान आले, सबस्क्रायबर छान आले, मग म्हणलं मी पण चालू करेल, नवीन मला पण गोष्टी शिकायला मिळतील, मग मी पण चालू केलं.
आणि तुला हे नाव कसं सुचलं, म्हणजे नावामागची कल्पना काय होती तुझी?
मला हे करायचं होतं की मला शिकवायचं नव्हतं, मला माझ्यासोबत शिकणारे हवे होते, म्हणून मग मी Learn With Payal चालू केलं की माझ्यासोबत चला शिकूया असं.
पायल, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ज्यासाठी आज तुला इथे इन्व्हाइट केलंय मी, की तुझं एज फक्त 21 आहे आणि एवढ्या कमी एजमध्ये तू स्वतःचं एक लर्निंग चॅनल स्टार्ट केलंस. सो याच्यासाठी तुला कुठून बूस्ट मिळाला आणि साधारणतः कुणी तुला यासाठी सपोर्ट केला?
पहिले तर मी म्हणेल टीचिंग नाही, माझ्यासोबत अभ्यास करण्यासाठी मी चालू केलेली ही गोष्ट आहे. आणि बूस्ट म्हणलं तर पप्पा सगळ्यात मेन कॅरेक्टर माझ्या चॅनलबद्दलचे म्हणलं तर पप्पा, कारण मम्मीचं चॅनल चालू केलं होतं. सगळ्यात मोठं फिअर जे असतं सगळ्यांना ते स्टेज फिअर असतं, ते घालवण्यासाठी आणि इंग्लिश शिकायचीच होती अशी पण एडिटिंग येतच होती मम्मीच्या चॅनलमुळे.
बरोबर.
मग पप्पा बोलले चॅनलच चालू करून दे, म्हणजे तुझं पण कॅमेरा फिअर जाईल. मग पप्पांनी तसा सपोर्ट केला, सगळे जे काही गोष्टी लागत होत्या त्या सगळ्या अवेलेबल करून दिल्या आणि शूटसाठी वगैरे पण सगळेच फॅमिलीने हेल्प केलेली.
आता मी साधारणतः जेवढं पाहिलंय की ज्या गावाकडच्या फॅमिलीज असतात मोस्टली किंवा जे मिडल क्लास फॅमिली आपण म्हणतो, की त्यांच्यामध्ये कसं असतं की एक भीती असते की एक सेटल जॉब पाहिजे या एजमध्ये किंवा एज्युकेशन चांगलं पाहिजे, असं ऑन कॅमेरा जायचं नाही किंवा डेली लाईफमध्ये आपलं काय झालंय ते सोशल मीडियावरती पोस्टिंग करायचं नाही, अशी एक मेंटॅलिटी असते आणि ही एक साधारणतः त्यांच्यामध्ये भीती असते. सो तुझ्या केसमध्ये हे उलटं झालंय, म्हणजे तुझ्या फॅमिलीनेच तुला जास्त सपोर्ट केलाय आणि तो एक तुझा प्लस पॉईंट ठरलाय. म्हणजे चला आता डिसाईड झालं होतं की Learn With Payal आपण स्टार्ट करूयात, पण ही स्टार्टिंग तुझी कशी होती? म्हणजे ज्यावेळी तू डिसाईड केलंस की आता हे मला स्टार्ट करायचंय, त्यावेळी काही डिफिकल्टीज फेस केल्यास की स्टार्ट तुझा एक स्मूथ राहिला होता?
तर मम्मीचं चॅनल असल्यामुळे ट्रायपॉड असू द्या किंवा जे काही गोष्टी लागत होत्या शूटिंगसाठी त्या थोड्याफार गोष्टी तर होत्याच माझ्याकडे. मग असा प्रॉब्लेम असा हाच आला की कॅमेरा फिअर, बोलता नाही यायचं, एकदम सरळ थांबून बोललेले आहेत माझे स्टार्टिंगचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर एकदम उभी राहून विदाऊट काही एक्सप्रेशन असेच चालू केलेले आहे चॅनल. नंतर जसं जसं सवय लागली कॅमेरासमोर बोलायची तसं तसं मग आता इम्प्रूव्ह होत गेलं. आता मी जरी हॉस्टेलमध्ये शूट केलं, 4-5 जण जरी समोर बसलेले असतील तरी पण मी न घाबरता कॉन्फिडेंटली काही बोलू शकते कॅमेराच्या समोर.
सो जेव्हा तू तुझा पहिला व्हिडिओ अपलोड करत होतीस आणि नाही जरी म्हटलं तरी जेव्हा आपण अपलोडिंग करत असतो त्यावेळी एक असतं ना की एक वीकचा कंटेंट प्लॅन करावा लागतो किंवा कुठे ना कुठेतरी एक प्रिपरेशन करावी लागते आपल्याला. सो तू अपलोड केलेला तुझा जो पहिला व्हिडिओ होता त्यासाठी तुझं काय प्रिपरेशन होतं आणि काय प्रोसेस होती? आणि जसं तू मगाशी म्हणालीस की तू सुद्धा शिकतेस आणि तुझ्यासोबत शिकणारे तुला हवेत, सो तू जो पहिला व्हिडिओ पोस्ट केला होतास तो कशाच्या संदर्भात होता आणि साधारणतः काय फिलिंग होती तुझी तेव्हा?
म्हणजे आता इंग्लिश शिकण्यासाठी सेंटेन्सेस यायला हवे, वर्ड्स यायला हवे, इथून सुरुवात झाली होती की डेली यूज सेंटेन्सेस मी टाकायला चालू केले कारण मी त्यांची प्रॅक्टिस करत होती. मग तिथून चालू केलं की आपण आता हेच टाकूया, मी शिकते तर माझ्यासोबतच्यांना पण मला तेच सांगायचं आहे की मी सुरुवात इथून केली आहे. शूट केला, स्टार्टिंगला काही काही व्हिडिओजला मी फेस कॅम केला, काही काहींना नाही केला कारण भीती वाटत होती अपलोड केल्यानंतर व्ह्यूज येतील की नाही, काय होईल वगैरे.
बरोबर.
बट एक प्राऊड फिलिंग पण होती की मी माझ्या बाकीच्या फ्रेंड्स जे काही म्हणजे आता लॉकडाऊनमध्ये फक्त घरी बसून आहेत त्यांच्यापेक्षा मी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करते, माझ्या कम्फर्ट झोनमधून बाहेर यायचा प्रयत्न करते.
बाहेर, बरोबर.
सो कॅमेरा फिअर जाण्यासाठी तो वेळ लागलाच, बट ठीक आहे, छान वाटलं होतं पहिला व्हिडिओ टाकल्यानंतर.
सो जेव्हा तुझं हे डिसाईड झालं की यूट्यूब चॅनल आपण स्टार्ट करूयात आणि अशा पद्धतीचं काहीतरी आपण पोस्टिंग करूयात, म्हणजे तुझ्या आई-वडिलांचा सपोर्ट तर होताच, त्यांनी तुला सांगितलं की स्टार्ट कर म्हणून, पण तुझ्या डोक्यात कुठे ना कुठेतरी असं आधीपासून होतं का, खूप आधीपासून, की आपण काहीतरी केलं पाहिजे किंवा ऑन कॅमेरा आला पाहिजे, कॉन्फिडन्स बूस्ट झाला पाहिजे आणि अशा पद्धतीने काहीतरी आपण स्टार्ट करूयात असं काही? सो याच्या मागे तुझी काही प्लॅनिंग होती की एकदम सडन डिसाईड झालं की स्टार्ट करायचंय? सो ही काय जर्नी होती तुझी?
चॅनल चालू करणं हे खूप स्पॉन्टेनियस होतं, असं काही खूप प्री प्लॅन नव्हतं की नाही आता करायचं आहे चालू, खूप प्लॅनिंग वगैरे अशी काही नव्हती.
हं, हं, हं.
चॅनल असंच चालू करून दिलं होतं की मला शिकायचं आहे, मला एडिटिंग जमते तर मग मी चालू करेल.
असं म्हणून चालू केलं. आणि जशी जशी मी व्हिडिओज अपलोड करत गेले, व्ह्यूज येत गेले, तसं अजून कॉन्फिडन्स बूस्ट झाला की आता हां, मी हे पण टाकायला पाहिजे, मी हे पण टाकायला पाहिजे. तसं मी स्टार्टिंगला ड्रॉइंगचे पण व्हिडिओज टाकले होते, कारण माझ्या हॉबीज ज्या ज्या आहेत साईड बाय साईड जे काय चालतं ते पण टाकलं होतं. मग हळूहळू मी व्लॉगिंग चालू केली. असं सगळं मिक्स करत करत जे काय झालं ते जसे जसे व्ह्यूज येत गेले तसं तसं टाकत गेले, अपलोड करत गेले.
सो Payal, आणखीन एक प्रश्न, जेव्हा तुझे 10,000 कंप्लीट झाले सबस्क्रायबर्स तुझ्या YouTubeवरती आणि जेव्हा त्या स्क्रीनवरती तुझ्या स्टुडिओमध्ये तुला 10K असा आकडा आला होता, सो त्यावेळी तुझी काय फिलिंग होती? कारण YouTubeवरती कसं असतं, जर इंस्टाग्राम आणि YouTube आपण कम्पेअर केलं तर YouTubeची जी ग्रोथ आहे ती खूप स्लोली होते. म्हणजे तुला त्या पद्धतीचा कंटेंट टाकावा लागतो, तो एंगेजिंग असला पाहिजे, कन्सिस्टन्सी असली पाहिजे. सो या खूप सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये येतात. सो ती काय फिलिंग होती तुझी?
जवळपास 3 वर्षांनंतर चॅनल चालू केल्यानंतर 10,000 सबस्क्रायबर हिट झाले होते.
हो.
सो खूप मोठा टाईम पिरियड होता, कारण असं एज्युकेशनसोबत कंटेंट क्रिएशन करणंही खूप अवघड आहे.
खूप अवघड आहे, बरोबर.
डेली किती जरी म्हणलं कन्सिस्टंटली आपण व्हिडिओज नाही अपलोड करू शकत, मध्येच एक्झाम येतात, मध्येच काहीतरी होतं की गॅप घ्यावाच लागतो, त्याच्यामुळं वेळ लागला. आणि ते जसं तुम्ही म्हणलात तसं 4-5 4-5च होतं की आता दिसतंय की 10 दिवसामध्ये होतील पुढच्या, 5 दिवसामध्ये होतील पुढच्या.
दिसतंय. हां.
आणि जेव्हा 10,000 झाले तेव्हा तर काय घरामध्ये पण सगळीकडे भारी होतं की काहीतरी भारी झालंय.
बरोबर.
कसं चॅनल जेव्हा सबस्क्रायबर वाढत होते तेव्हा आम्ही रिलेटिव्हजला पण सांगितलं होतं, सगळ्या फ्रेंड्सला माहिती होतं. मग त्यांचं पण असं झालं की भाई 10,000 झाले तुझे, आता तर काय Content Creator तू, हां एकदम फेमस झाली तू, 10,000 काय कमी आहे का, असं तसं.
Content creator झाली. बरोबर.
खूप भारी, ते पण खूप मस्त होतं. जेव्हा 10,000 सबस्क्रायबर झाले तेव्हा मी कदाचित पुण्यातच होते, हॉस्टेलला होते, त्याच्यामुळे असं काही नाही की मी खूपच असं झोपेतून उठून बघितलं आणि मी खूप हे झालं. माहिती होतं की आज होणार आहेत म्हणून, पण हिट झाल्यानंतर जेव्हा ते आकडा बघायला मिळतो स्टुडिओवरती किंवा चॅनलच्या ह्याच्यावरती, म्हणजे वेगळीच फिलिंग येते, खूप भारी वाटतं तो मोठा आकडा बघायला चॅनलवरती.
होणार आहेत म्हणून. स्टुडिओवरती.
आणि जेव्हा म्हणजे तुझ्या इतक्या टाईमच्या मेहनत नंतर एक तो आकडा हिट झालेला होता तुझ्या स्टुडिओवरती, सो त्यावेळी पहिला फोन कोणाला गेला होता?
घरीच पप्पालाच, पप्पा झाले 10,000 झाले असं म्हणून.
पप्पा.
मग कम्युनिटी पोस्ट वगैरे टाकली, thank you so much, सगळ्यांसाठी ग्रेटफुल होते मी. एवढे म्हणजे 10,000 लोक कमी नाहीत, खूप जास्त आहेत की म्हणजे त्यांनी फॉलो केलं मला, एवढा ट्रस्ट ठेवून, माझ्या कंटेंटवरती ट्रस्ट ठेवून वगैरे फॉलो केलं, तर खूप जास्त ग्रेटफुल होते तेव्हा पण. फॅमिली सगळ्यात पहिले.
सो Payal, या क्षेत्रात कसं असतं ना की सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ती म्हणजे कन्सिस्टन्सी. कारण तुझं डेली पोस्टिंग व्हायला पाहिजे, त्यानंतर तुला तसं एंगेजिंग कंटेंट टाकायला हवंय, कारण ऑडियन्सला कशी एक सवय लागलेली असते की या टाईमला बाबा व्हिडिओ येणार आहे किंवा आहे असं. सो तू जसं म्हणालीस की इतक्या 2-3 वर्षांचा जो टाइम पिरियड होता, सो या दरम्यान तुला असं कधी वाटलं का की खूप जास्त डिस्ट्रॅक्शन होत नाहीये, व्ह्यूजच जात नाहीयेत किंवा सबस्क्रायबर वाढतच नाहीयेत, सो बंद करूयात? सो असं कधी तुला झालंय की तू निगेटिव्ह झाली आहेस आणि तू म्हणालीस की यार बंद करूयात चॅनल असं?
भरपूर वेळेस वाटलं असं, काही कमी वेळेस नाही, कारण घरी असताना एक सोपं होतं की जेवण जागेवर भेटायचं, अभ्यास एकाच ठिकाणी बसून करायचा, सगळं हातात मिळणार होतं, लॉकडाऊन होता, असं पण बाहेर जायची गरज नव्हती. पण जेव्हा पुण्यामध्ये शिफ्ट झाले लायब्ररी लावली, क्लासेस होते, सगळं मॅनेज करणं खूप जास्त अवघड जात होतं. मग कधी गॅप पडायचा, मग गॅप पडला की व्ह्यूजचं काउंट एकदमच कमी होऊन जायचा किंवा मध्ये गॅप पडला तर मला नंतर फेस कॅम करताना थोडं अवघड जायचं की थोडी दिवसांची सवय मोडलेली की आता कॅमेऱ्याच्या समोर कसं बोलणार, हे थोडंसं अवघड जायचं वापस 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 करायला गोष्टी.
बरोबर.
पण ठीक आहे, होत गेलं जशी जशी कन्सिस्टन्सी, म्हणजे जेवढी मला देता येईल तेवढी मी देते. असं पण नाही की मी देतेच, पण मी प्रायोरिटी अभ्यासाला ठेवली आहे. साईड बाय साईड माझं हे पण चालू आहे की मी हे पण बंद नाही करणार आहे आणि ते पण नाही करणार आहे. दोन्ही सोबत चालू ठेवूनच मला बॅलन्स करायचं आहे दोन्ही पण.
सो आणखीन एक प्रश्न पायल, की आपल्या संपूर्ण ऑडियन्सला सांग की तुझ्या Learn With Payal वरती त्यांना काय काय पाहायला मिळेल, म्हणजे कोणत्या टाईपचा कंटेंट तू पोस्ट करते?
सगळ्यात पहिले तर जसं मी बेसिक चालू केलं होतं इंग्लिश स्पीकिंग रिलेटेड, ते तर आहेच. त्याच्यासोबत आपले जे काही ट्रेडिशन आहेत, आपले फंक्शन आहेत, त्यांची हिस्ट्री, जसं की दिवाळी का सेलिब्रेट केली जाते, गुढीपाडवा का सेलिब्रेट केला जातो, या गोष्टींची पण हिस्ट्री टाकते. माझी पर्सनल लाईफ मी काय जे एक्सप्लोअर करते, काही व्लॉग्स असतात, जसे जास्तीत जास्त तर मी टेम्पल्स अशा ठिकाणी जाते की ज्याला एक हिस्ट्री आहे, ज्याच्यातून आपल्याला अजून काहीतरी नॉलेज मिळेल असं. आणि मॉरल स्टोरीज, त्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्हिटी किंवा जे आपल्याला इन्स्पायर करतील, मोटिवेट करतील, अशा गोष्टी आहेत सगळ्या.
पायल, आता एक शेवटचा पण माझा सगळ्यात आवडता प्रश्न की आता तर आपल्याला माहिती आहे की पायल एक खूप सक्सेसफुल Content Creator आहे, पायलची एक खूप मोठी यूट्यूब फॅमिली आहे, पण यानंतरच्या पुढच्या 5 वर्षांमध्ये पायल स्वतःला कुठे पाहते?
आता जसं माझं एज्युकेशन रिलेटेड काही गोल्स आहेत, एक तर ते पूर्ण करायचे सगळ्यात आधी. कंटेंट क्रिएटर तर चालूच राहणार आहे. जसं की आता जसं तुम्ही मला सांगितलं की 10,000 नंतर खूप एक भारी फिलिंग होती, तशीच 5 वर्षांनंतर जे काही अजून एक मोठा काउंट हवा आहे मला चॅनलवरती की मला एवढे एवढे सबस्क्रायबर हवे. आता मी ते रिव्हील नाही करणार, बट आहे असा एक आहे की गोल एवढे एवढे हवे की मला, म्हणजे ती एक फेमवाली गोष्ट आवडते मला. तर आहे की असं एक आहे अचीवमेंट एक ठेवलेली आहे की ते हे हे हवं आहे म्हणून 5 वर्षांनंतर.
डेफिनेटली पायल, तू जो आकडा ठरवलेला आहेस तुझ्या मनामध्ये, तू नक्की क्रॉस करशील या पुढच्या 5 वर्षांमध्ये, कारण तुझा जो कॉन्फिडन्स आहे आणि पॉझिटिव्हिटी आहे जी तुझी, ती सगळीकडे आता स्प्रेड झालेली आहे. आणि खरंच खूप छान वाटलं आज तू इथे आलीस आणि तुझी जर्नी आम्हाला ऐकवलीस. आणि नेक्स्ट टाइम आपण जेव्हा भेटू तेव्हा तुझे 10चे मिलियन झालेले असतील डेफिनेटली, आणि एका खूप मोठ्या प्लॅटफॉर्मवरती आपण भेटू. आणि खरंच खूप छान वाटलं आणि तुला खूप खूप शुभेच्छा पूर्ण Plot Gyanच्या टीमकडून.
Thank you so much, मला तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून पण.
तर मग मित्रांनो, तुम्हाला आपली आजची पॉडकास्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूयात नव्या व्हिडिओसोबत.